महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी ताई व मदतनीस यांना दिली भेट. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आज दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथे ए आय संकल्पनेतून साकारलेल्या अंगणवाडी केंद्राच्या नूतन इमारतीस भेट दिली व अंगणवाडीतील बालकांचे कौतुक केले. यावेळी महिला व बालविकास आयुक्तालय पुण्याच्या आयुक्ता नयना गुंडे, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, महिला व बालविकास विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी सुनील दुसाने, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रतराव पा प्रतापराव पाटील, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका व मुले उपस्थित होते. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी गुरुकुल व चिकू टेक्नॉलॉजी अंगणवाडी मॉडरेटच्या माध्यमातून शरद आहिरे यांनी साकारलेल्या डिजिटल अंगणवाडी केंद्रास भेट देऊन पाहणी केली. ए आय संकल्पनेतून तयार झालेल्या या अंगणवाडीतील मुलांचा बालवयातच शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून शैक्षणिक साहित्य तयार करण्यात आले आहे. यात मराठी, इंग्रजी मुळाक्षरे, संख्याज्ञान, प्राणी, पक्षी, फळे, भाज्या, आकार व नावे ओळखासह मुलांची तर्कशक्ती, कार्यक्षमता विकसित होण्यास बौद्धिक खेळ, कोडी, खेळणी सर्व शैक्षणिक साहित्य आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरून तयार केले असून एक वर्षाच्या अभ्यासक्रमाचा कार्यक्रम तयार केला आहे. या अंगणवाडीच्या माध्यमातून मुलांना बालवयातच आधुनिक शिक्षण मिळेल, तसेच भविष्यातील आव्हानांना ते आत्मविश्वासाने समोर जातील असे सांगताना आहिरे यांनी अंगणवाडीतील साहित्याबाबत उपस्थितांना माहिती दिली. यावेळी मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते अंगणवाडी केंद्रात सहा महिन्याच्या बालकास अन्नप्राशन करण्यात आले. यावेळी बालकांचे पालक व गावातील महिला उपस्थित होत्या.